श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे आपण जाणून घेणार आहोत. याआधी चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला दहावी बारावी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, विद्यार्थी शिष्यवृत्ती, arts, commerce, I T I, diploma, engineering या सर्वांचे अपडेट्स, शैक्षणिक बातम्या, सरकारी योजना या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी nana foundation seven dot com, nana foundation seven dot com वेबसाईटला गुगलवर सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना आता मोफत गणवेश मिळणार. अर्थातच त्यांचे जे स्कूलचा ड्रेस आहे तो मोफत मिळणार. राज्यातील सर्व मराठी शाळांमध्ये एक गणवेश असणार आहे. राज्य शासनाकडून पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना आता मोफत गणवेश वाटप करण्यात येणार आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. हा मुख्यमंत्र्यांचा जो निर्णय आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले, धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांना एकसारखा गणवेश मिळावा यासाठी पंधरा जून पासून एक राज्य एक गणवेश योजना लागू करण्यात येणार आहे. स्थानिक महिला बचत गटामार्फत शिलाई करून सर्व विद्यार्थ्यांना हे गणवेश वाटप करण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारची अपडेट आहे. आता पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना राज्य शासनाकडून गणवेश मिळणार आहे. पंधरा जून पासून एक राज्य एक गणवेश योजना लागू आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी जे आहेत ते आता एका ड्रेसमध्येच दिसणार आहेत महाराष्ट्रातील आणि त्यांना मोफत गणवेश हा शासनाकडून मिळणार आहे. कशी वाटली अपडेट कमेंट करा. काय अडचण असेल कमेंट करा. इंस्टाग्रामला देखील तुम्ही मला फॉलो करू शकता. नाना फाउंडेशन सर्च करा आणि अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation seven dot com search करा. Nana foundation seven dot com. Okay, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.